लोकांना काय वाटेल माझ्याकडे बघून?
खा.
लोकांना काय वाटेल सांग ना.
जास्त शायनिंग करू नको, चल बाहेर चल.
असं असं.
थांब, मी घेतो तुला, घे. मग चावी दे ना.
थांब ना जरा. हाय गेलं.
काय ते चावी दे.
हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीशी नाथ सोडा. मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते Vidhyas little world या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर, चाललो बाहेर. खूप छान अशा बांगड्या घातलेल्या आहेत आणि ब्लाऊज पण मी शिवलेला आहे, साडी पण आहे, माझीच आहे, मीच आहे, नवीच घातली आहे.
बघा, ही गुलाब दिखाव्यासाठी सगळं नकली गुलाब एक नंबरचा.
चला तर इथून त्याला वाटलं शेजारच्या इथून घ्यावी, शेजारी गर्दी नाही म्हणून. आणि मला इथलीच भेळ आवडती. म्हणजे आता बहिणीची मुलं भावाच्या मुलांना भेटायला जायचे म्हणून मग काहीतरी खायला न्यायचं म्हणून भेळ आणि ते आमच्या गावाकडे गोडीशेव म्हणतात ते घेतले. आणि आम्ही दोघंजणं म्हणजे माझ्या भाऊजाईचा भाऊ आणि मी, आम्ही दोघंजणं निघालो बसने. आता ही ACवाली बस, बापरे इतका त्रास इतका त्रास, अक्षरशः आम्हाला उचमळत होतं. मग सासवडमध्ये आम्ही पोचलो. फार चटोरी जीभ ह्या पोराची. मग आम्ही खाल्ली पाणीपुरी, त्यांनी पण खाल्ली, मी पण खाल्ली. खूप दिवसांनी पाणीपुरी खाल्ली आणि खरंच छान होती पाणीपुरी, एकदम त्याला भारी अशी चव होती. त्यांनी खाल्ली, मी खाल्ली. मग माझा व्हिडिओ त्यांनी घेतला, त्याचा व्हिडिओ मी घेतला. आणि साडी तशी छान दिसत होती मला, पण ब्लाऊजचं थोडं स्लीव्ज मोठ्या झाल्या असं मला तरी वाटत होतं. ठीक आहे, चल नंतर थोड्या उशीर वाट बघितली आम्ही आणि त्याच्यानंतर थोडंसं लांब चालत गेलो की माझा भाऊ लगेचच आला, कारण माझ्या बहिणीच्या दुसऱ्या मुलीला बघायला तो गेलेला होता. त्यामुळं त्यांना उशीर झाला यायला, तर तो आलेला दिसलाच मला. आणि नंतर मग आम्ही गेलो रोड क्रॉस करून पलीकडं गाडीमध्ये बसायला. तर आता ही गाडी त्यांनी घेतलेली झाले 2 वर्ष. जशी गाडी घेतली ह्याच्या पायाला भिंगरी लावली नुसती गुरु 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 सारखा हिंडत असतो. एवढंसं बारकं पोरगं तरी ते घेऊन सारखं हिंडतं. असो, त्यांची लाईफ आहे ती, आपण इंटरफेअर नाही करायचा असं तरी मी तरी आता ठरवले, कुणामध्ये जास्त इंटरफेअर नाही करायचा. बरोबर आहे की नाही सांगा, त्याची लाईफ आहे. आणि नंतर थोड्या उशिराने थोडंसं पुढं गेलो की माझ्या बहिणीची मुलगी भेटली. जे तुम्ही म्हणता ना सगळे बघायला नाही गेली, बघायला नाही गेली, त्याच्या मागे एक कारण आहे. पण मी नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला त्याचं कारण सांगेल.
ज्या वेळेला आपल्याला भेटायचं असतं ना त्यावेळेलाच भेट होती, असं आपण ठरवून कुठलीही गोष्ट होत नसती. अचानक आमची भेट झाली काल आणि मग ती गेली. गोड आहे बाळ. तसं व्हिडिओ कॉलवर मी रोज पाहत होते. ते गेले तर नंतर आम्ही पहिलं तर नारायणपूर दिसलं. नारायणपूरमध्ये खूप गर्दी होती, ट्रॅफिक खूप होतं, त्यामुळं नारायणपूरमध्ये तर आम्ही काही थांबलो नाही. म्हणजे तिथं जाताना थांबलो नाही. आम्हाला जिथं जायचं होतं पहिलं तर आम्ही जायचं तिथं ठरवलं, कारण कसं होतं परत तिकडचं ते केतकावळ्याचं, हां कापूरहोळ म्हणतात त्याला, केतकावळा कोण म्हणतं, ते मंदिर जे आहे ना त्याला टायमिंग आहे, ते कुठल्या तरी एक विशिष्ट टायमाला बंद होतं. मग 4-4:30 वाजल्या होत्या. मग विचार केला की बंद जर झालं तर मग काय करायचं. ही दोन पोरं मला बघून हसली आणि काढा काढा म्हणले व्हिडिओ. मग मी म्हटलं हा हा काढते काढते. काय माहिती कसे त्यांनी ओळखलं मला माहीत नाही, पण ते हसत होते बघून माझ्याकडे. आणि ठीक आहे, सध्याला माझं हसणं जरा वेगळं झालं, कारण मी हसले की दात दिसत आहेत. म्हणजे तो जो दात दिसतोय ना कॅप बसवलेला तो दिसतोय. झाले 2-3 दिवस राहिलेत कॅप काढलेले, आता बसवून टाकते लवकर, म्हणजे मग मी हसायला भरभरून मोकळी. तर दत्त मंदिराचं तुम्ही दर्शन घ्या. इथं थांबलो नाही जाताना, पण येताना मात्र आम्ही इथं गेलो, कारण आत्ता खूप गर्दी होती, गाड्या लावायला जागा नव्हती, त्यामुळं आम्ही आत्ता जाताना थांबलो नाही. आणि पहिलं तर आम्ही गेलो दत्त आपलं बालाजी मंदिरामध्ये गेलो. बालाजी मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर पहिलं तर तिथं काय होतं, म्हणजे पहिलं तर मोबाईल घेतला काढून, त्यामुळं एवढे काय व्हिडिओ असे काढायला आले नाही. सुरुवातीला फक्त थांबल्यावरच म्हणजे तिथलं बघायला आलं.
होतं खाण्याला नाही.
छान आहे तिथलं वातावरणही, असं वाटतं इथंच राहावं जाऊन. आणि इकडे एवढा विशेष आहे हे कापूरहोळचं जे मंदिर आहे बालाजीचं, तिथं एकही दुकान नाही आहे.
त्यांना काय किती नेलं असं तरी.
दुकान म्हणजे पान, फूल, फळं, प्रसाद, पेढा, लाडू असलं काहीही नाही आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. आता माझ्या भाऊजाईने नवस बोललेला होता, भरपूर सारे नवस बोललेत. पहिल्या 2 मुली एक मुलगा व्हावा म्हणून भरपूर सारे नवस आहेत तिचे. तर ते नवस फेडायला गेलो होतो. तर तसं तर नवस होता तिकडच्या देवाचा, मोठ्या बालाजीचा. बालाजीला आणायला असं म्हटलं होतं, पण आता माझी आई बोलली एवढ्या लहान बाळाला घेऊन तिकडं जाणं शक्य नाही आहे. आणि त्या बाळाच्या खूप केस असल्यामुळं त्याला खूप त्रास होत होता. म्हणजे काय म्हणतात ते, पाठीमागं थोडंसं त्याला हे झाले होते, राट केस झाली होती, जाड जाड झाली होती. मग फक्त एवढाच व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये घेऊ शकले, कारण परत मोबाईल जमा करण्यात आला. आणि नंतर लक्षात आलं की इकडून गेलं की मोबाईल भेटतोच, पण तर सगळेच आम्ही दर्शन रांगेत असल्यामुळं मोबाईल आम्ही जमा केला होता, त्यामुळे व्हिडिओ काढायला आलेला नाही आहे. इकडं चालू होतं बाळाचं फोटोशूट. आता केस काढायच्यात म्हणल्यावर फोटो तर घेतलाच पाहिजे. अजून ह्याला बसायला येत नाही आहे, प्रयत्न करतोय तो बसायचा. तर दोघींचा छान फोटो काढला. मग छान आम्ही दर्शन वगैरे करून आलो. तर आम्ही आलेलो आहोत आता सध्याला जावळ काढायला.
आता जावळ काढायचा गावाकडे जर काढलं तर छान गोडधोड करतात ब्राह्मणाला पण, म्हणजे जे काढतं ब्राह्मण तर आहेत बोलवत, पण मामा लागतो. आणि दुसरं म्हणजे जे जे आहेत ना केस कापणारे, न्हावी म्हणतात आमच्या गावाकडे त्यांना,
ती काढा ना बाजूला थोडंसं.
टावेल, टोपी हे सगळ्या गोष्टी देतात. पण हिने काय आठवणीने ह्या गोष्टी आणलेल्या नाही आहेत. आता ठीक आहे, तीन तीन मुलं आहेत, नाही लक्षात राहत, पण टावेल टोपी असते आणि पैसे पण देण्यात येत असतात. तर खूप रडला हा जावळ काढताना.
खाली बसा पिल्लू. काय?
बाळाचं काय? हिचं काय? हां, तर हा रडला खूप. मग जावळ साईडला काढून ठेवलं सगळं. आता घेतलेलं आहे जावळ. आईने सांगितलं की जावळ घेऊन ये म्हणून. मला माहीत नाही ह्याचं काय शास्त्रीय कारण आहे, पण ते जावळ आता सध्याला तर घेतलेलं आहे भरून बॅगमध्ये. म्हणजे आता ते गेल्यावर रुमालामधून काय करतील तिकडं, बालाजीला गेल्यावर मोठ्या बालाजीला जातील तिकडं काय करतील की काय करतील, मी ह्याच्याबद्दल काहीच सांगू शकत नाही. माझं आई पण म्हणजे आई सांगेल ह्याच्याबद्दल काय आहे ते. मग मग त्यांची दक्षिणा द्यायची वेळ झाली. मला असं वाटत होतं की टावेल टोपी आणायला हवी होती, पण हिने आणली नव्हती. आणि तिथं काहीही विकायला नाही आहे, त्यामुळं विकत पण घ्यायला आलेली नाही आहे, पण द्यायची असती टावेल टोपी, बरोबर आहे की नाही? किती द्यायचे? द्यायचं 101 रुपया का लाख रुपये द्यायचे तोय? मग एक दोन व्हिडिओ काढले आणि तिथून नंतर आम्ही निघालो दुसरीकडे. म्हणजे तिथून निघालो आम्ही बाहेर. तर वातावरण खूप छान झालं होतं, पण पाऊस यायला लागला होता थोडा थोडा. मग आम्ही पटकन बाहेर निघालो. 101 रुपये दक्षिणा दिली त्यांना. ते म्हणत होते तुमच्या मनात किती द्यायची ती द्या, आणि आम्ही निघालो. बघा स्वराचं पाय बघा किती वर चालला आहे. स्वरावर डांगड्या करूनच बसलेली असते. स्वरा खूप झिंझिनी आहे, खूप रागीट आहे, खूप कडकडी आहे असं म्हणू शकतो. मग गेलो दत्त मंदिरामध्ये, दत्त मंदिरात नारायणपूरचं दत्त मंदिरामध्ये गेलो. आता इथं गेल्यावर इथं फार वस्तू आहेत विकत घ्यायला आणि इथं खूप म्हणजे काय पण घ्या, अगरबत्तीपासून स्टँडपासून मूर्त्या दत्तगुरूच्या, स्वामी समर्थांची, अजून ते आता शंकर महाराज, शंकर महाराज मला त्यांच्याबद्दल काही माहीत नाही, पण त्यांच्या पण खूप साऱ्या मूर्त्या इथं होत्या काल. आणि मग दत्त मंदिरामध्ये एवढी अशी काही गर्दी नव्हती, पण थोडं एक 10 मिनटं वगैरे आम्ही लाईनमध्ये उभा राहिलो आणि आमचं छान असं दर्शन झालं. आणि हा टकलू मात्र मध्ये मध्ये येत होता. तुम्हीही दर्शन घ्या. आणि खूप लोक जातात, म्हणजे दर गुरुवारी जातात, काही काही लोक दर गुरुवारी जातात, काय काय ते फेरी वारी काय काय करतात. नंतर मला एक स्टँड घ्यायचं होतं. शिवमले अगरबत्त्या लावतो दिवसभर आणि त्या अगरबत्त्या लावायला ना तो छोटं स्टँड आहे माझ्याकडं, त्या अगरबत्तीचं सगळं खालीच पडतं. ते म्हणजे काय म्हणतात ते धूळ दूर नाही, त्याची ती काय असते तर डस्ट खाली पडते, मग ते खराब होते सगळं मशीनवरचं. म्हणून त्याच्यासाठी मी स्टँड घ्यायला गेले तर पलीकडे विचारलं तर 50 रुपयाला सांगितली होती, मग ह्यांनी 30 रुपयाला सांगितली. म्हणून ह्यांच्याकडून मी परत रिटर्न, माझी पर्स गाडीमध्ये होती म्हणून मग मी पर्स घेऊन आले आणि परत त्यांना ते अरे अरे पाणी सांडलं, <laughs> पाणी सांडलं सर. हां, मग माझ्या भावाने त्याचे पैसे दिले. बघितलं, हा विचारतोय की भावाने पैसे नाही का दिले तुझ्या? दिले ना त्यांनी, का नाही देणार तो पैसे? मग ते स्टँड घेऊन मी वापस रिटर्न निघाले आणि आले गाडीपाशी. आता हा व्हिडिओ जरा उलटा झाला आहे, कारण आता काल ना मी एक व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये असं मला कळालं की व्हिडिओ हा फ्रंट कॅमेऱ्याने काढण्यापेक्षा बॅक कॅमेऱ्याने काढणं महत्त्वाचं आहे. आता मला ते स्टँड आणायचं आहे एकवालं, पण ते अजून मी आणलेलं नाही, पण मी लवकरच ते स्टँड आणील आणि मग व्हिडिओची क्लॅरिटी वगैरे समोरच्या ह्याने येते चांगली, म्हणून मी हा करण्याचा प्रयत्न केला. पण हा थोडासा व्हिडिओ गणलेला आहे, तर तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही उलटं करून बघू शकता आणि सरळ जरी धरला तरी उलटं जरी धरला तरी ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याला भगवंत दिसणारच आहे. मग ही वाटी घेतली आणि आम्ही निघालो. तर बघा हे पोरींच्या नाटक्या बघा, आतू आतू खरंच खूप गोड लेकरं आहेत, लय चिकटतात मला तरी, म्हणून मग मी जातेच. तसं तर काल माझी जायची इच्छा नव्हती, पण एवढी गोड लेकर असल्यावर कोण जाणार नाही सांगा बरं. किती ते प्रेम, किती ते प्रेम. नंतर आम्ही निघालो. निघाल्याच्या नंतर मग नाश्ता करा काय करा, बाबू रडत होता, मग निघालो आम्ही, नाश्ता वगैरे केला, अर्थातच वडापाव खाल्ला. टाकल्या कसा बाय ना हातामध्ये, टकलू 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 स्वरा माझी टकलू बाय करतोय.
दिसतोय ना बघितलं ना.
आता टकल्यासाठी एवढा म्हणजे एवढी मेहनत घेतली. मग ह्याने आम्हाला सोडलं सासवड बस स्टॉपला आणि आज आहे हात हात तुटलेली दोन चार तरी माणसं बघितली. मग माझ्या भावाने कॅरी बॅग आणली आणि त्या कॅरी बॅगमध्ये माझ्या आईने दिलेला चिवडा त्यांनी मला आणून दिला, आठवणीने चिवडा दिला. आणि मग आम्ही निघालो, त्यांना बाय बाय केला.
बाय बाय, जाऊ का, जाऊ का? हे पप्पी दे.
ए, जाऊ का ताई?
टकल्याला पण पप्पी घेतली टकलूची पण बघितलं ना त्याचं
कडू कडू आहे, कडू. हा.
लई गोड आहे ते. अजून याला इतकं काही कळत नाही पण चिकटतो तो. <laughs> माझे केस खूप पांढरे झालेले आहेत, पण होणार आता चला काय वांधा नाही.
बाय बाय, पलीकडं हो, पलीकडं हो.
आणि नंतर आम्ही निघालो, आम्ही आलो बसमध्ये आणि हे गेले त्यांच्या घरी.
बाय बाय. काच वर घे, हा काच वर घे, जा.
वीरा कुठं गेली? वीरा दिसत नाही ही म्हणत असेल. Bye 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 bye. तू खाण्यावर पहिलं लक्ष आहे, वडापाव खाण्यावर लक्ष आहे. मग मी आले गावामध्ये, हे आहे हडपसर गाव, तुम्हाला तर माहिती असेलच. मग आता ना PMT बसने आम्ही आलो हडपसर स्टॉपला आणि नंतर मी आलेले आहे.
ही भिजवलेली आहे तुरीची डाळ.
जी आहे टाटाची अनपॉलिश डाळ आहे आणि इकडे भिजवलेला आहे थोडासा तांदूळ. आता भात शिजायला घालूयात आणि आपण हा ब्लॉग इथेच संपवूया, कारण आता हे पण येतील आणि मी खूप म्हणजे खूप दमलेले आहे. गाडीमध्येच फिरले पण फार दमलेले आहे. Bye bye. तर फायनली 8, 7:45 वाजता मी घरी आले. तर फायनली मी 8 वाजता घरी आले आणि शिवमला ही अगरबत्तीचं स्टँड दाखवलं, त्याला खूप आवडलं. आता हे जे जुनं आहे ना ते टाकूनच द्यावं लागेल. हे छोटंसं आहे तर हे जे कंबाईनमध्ये ह्याच्यामध्ये काय होतं, अगरबत्त्या खूप खाली सांडतात, म्हणजे त्याचे धूळ खप खाली येते ना, म्हणून मग केले. मग आल्यावर लाईट नव्हती तर दिवा वगैरे लावलेला आहे आणि आता दिवा शिवमने लावून ठेवला तर मी फक्त थोडा मोठा केलेला आहे. आता आज ह्यांना जरा थोडंसं सर्दी झाल्यासारखं वाटते, तब्येत ठीक नाही आहे, म्हणून आज फक्त डाळ आणि तांदूळ भिजायला घातलेला आहे, वरण भात करणार आहे. बाकी बघूयात पुढं.